महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आपले क्षेत्रात आता नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटावी याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिलेली आहे की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावं, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळी सुविधा त्याला वेळेवर भेटली पाहिजे. हेच आमचा एक मुख्य उद्देश राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या शहराच्या विकासासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी जे काही प्रोजेक्ट्स आज रोजी चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि त्याचबरोबर पुढची चांगली प्लॅनिंग करून सिटी कसा एक नागरिकांसाठी लिव्हेबल होईल आणि व्हायब्रंट राहील, याच्यासाठी माझा प्रयत्न आयुक्त म्हणून राहणार आहे. नाही, आता शिस्तच्या बाबतीत बोलले तर आता अधिकाऱ्यांनी वेळेवर आले यायला पाहिजे, ऑफिसला गेले पाहिजे, तर ते एक सिस्टम असते. मग नागरिकांची तक्रार जे आपल्या पोर्टलवर भेटते ते वेळेवर आपण निकाली काढली पाहिजे, सेवा वेळेवर दिली पाहिजे. That is one. त्याच्यामध्ये आम्ही आज, म्हणजे मी आज जसा निर्णय केला आहे की मंथली मीटिंग्स माझी प्रत्येक डिपार्टमेंटची राहणार आहे फिक्स डेजला आणि त्या मंथली मीटिंग्समध्ये आम्ही प्रत्येक गोष्टी त्या डिपार्टमेंटची जे जे पेंडिंग इश्यूज आहे त्याच्या रिव्ह्यू घेत जाणार, जेणेकरून एक टाईम फ्रेममध्ये आपण ते पूर्ण करू शकतो.
बेशिस्त.
बेशिस्त जर असेल तर आपले त्याच्यामध्ये महाराष्ट्र सेवा अधिनियमचे रूल्स आहेत. त्याच्यामध्ये आपण त्यांना कारवाई करू शकतो, सस्पेंडही करू शकतो, त्यांना नोटीस देऊन मग त्यांच्यावर डी प्रस्तावित करू शकतो. तर ते तर सगळी गोष्टी, सगळे टूल्स असतातच. मात्र ते तर अपवादात्मक असावं असा माझा विचार आहे, कारण एक वर्किंग कल्चरमध्ये बदल असावा आणि नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून पूर्ण केडीएमसी ॲडमिनिस्ट्रेशन एकजूट होऊन नागरिकांसाठी काम करणार, शहराच्या विकासासाठी काम करणार आणि लोकांना आणि माननीय लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन काम करणार, अशी माझी भूमिका. नाही नाही, हे थोडासा मिसकम्युनिकेशन वाटतं याच्यामध्ये. आपण म्हणजे मी हिंगोलीमध्ये असताना महिलांचे जे दोन विशेष प्रकारचे कॅन्सर असतात, गर्भाशय आणि स्तनांचे, त्याच्या बाबतीत एक संजीवनी अभियान म्हणून सुरू केला होता. त्याच्यामध्ये आपण आशा वर्करला ट्रेन करून त्यांना घरोघरी पाठवला होता ग्रामीण भागात आणि जवळजवळ 3-3.5 लाख महिलांची स्क्रीनिंग केली होती. त्याच्यातले 13,000 महिला असे निघाली ज्यांना काहीतरी लक्षण आहेत, they have symptoms आणि ते सस्पेक्ट्स आहेत. मग आता त्या 13,000 महिलांच्या PHC, RH, SDH, district hospitals आणि पुढचे तज्ज्ञ डॉक्टर्समार्फत तपासणी करून जे काही पॉझिटिव्ह निघणार याच्यातले, मग त्यांचे पुढची ट्रीटमेंट आपण करणार होतो. याचा एकमेव उद्देश होता early diagnosis, early identification आणि अर्ली ट्रीटमेंट, जेणेकरून आपण यांना कॅन्सरपासून लांब ठेवू शकतो. असं वाटतं की हे महिलांना लक्षण होते, कदाचित आपण विचारलंच नसतं तर ते पुढे आलेच नसते. आता ते पुढे आले, आपण त्यांच्यावर उपचार करून त्यांना बरं तरी करू शकणार. तर it's a positive impact आणि याच्यामध्ये काही म्हणजे दुमतच नाही.
आता समजली. नक्कीच आता त्या माणसावर आपण सस्पेन्शनची कारवाई आणि पुढची डीची प्रोसेस करणारच आहोत. मला असं वाटतं, प्रशासनमध्ये एक गोष्टी असते ज्याला आपण इंटरनल इन्स्पेक्शन म्हणत असतो. म्हणजे आपले प्रत्येक ऑफिसेसचे आपण दर महिन्याचे इन्स्पेक्शन्स, त्याचे काय कामकाज चालू आहे, कसे चालू आहे, ते आपण बघत असतो. तर ते जर बेसिक गोष्टी, बेसिक गव्हर्नन्स जर आपण आपले ऑफिस प्रोसिजर्स इम्प्रूव्ह केले तर नक्कीच याच्यावर आळा घालण्यासाठी आपल्याला पुढे मदत होणार आहे. आणि ऑब्व्हियसली म्हणजे नो, याच्यामध्ये काही दुमतच नाही आहे की असा काही जर आढळला तर आपण कडक कारवाई करणारच आहोत, प्रश्नच नाही. पदभार घेतला असल्यामुळे आज मी काही विभागांसोबत चर्चा केली, त्या विभागाची काय मुख्य अडचण आहे आपल्या क्षेत्रात त्याचीबद्दल चर्चा झाली. आता येणाऱ्या काळामध्ये त्याचे फिजिबल सॉल्युशन्स काय आहेत आणि त्याचे कसे सॉल्युशन निघेल ते आपण करून मग पुढची आपण नियोजन करणारच आहोत.
सर, आपण
आता काही महानगरपालिकाची शाळा आहेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर, मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टीवर पॅरलली काम करण्याचं माझ्या मानस राहील, जेणेकरून तिथे जे मुलं मुली शिकतात त्यांना दर्जेदार गुणवत्ता शिक्षण कसे भेटेल. त्याच्यामध्ये काही टूल्सही आपण घेऊ शकतो. डिजिटल एज्युकेशन आहेत, विविध प्रकारचे आजकाल टूल्स आहेत we can use for improving learning outcomes. आणि आरोग्याचे पण आपले काही प्राथमिक दवाखाने आहेत, UPHC त्याला बोलतो, आणि काही टर्शरी म्हणजे उच्च दर्जाचे हॉस्पिटल्स आहेत. त्या ठिकाणीही गॅप अनालिसिस करून कुठली कुठली काय काय कमतरता आहे, मग मॉडेल हॉस्पिटल्स किंवा स्मार्ट हॉस्पिटल्स आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू.